निवडणुकीला प्रचारासाठी आता या लोकांना बोलवेल, eknathshinde, अमित साटम, माझ्याकडे प्रचाराला या. फ्रान्समध्ये जेवढे त्याचे कधी एवढे पोस्टर नसतील लागले तेवढे या मुंबईत लागलेले आहेत. बोललो ना, येड्यांची जत्रा आहे. हे जे सगळे लोक आहेत यांना काय वाटतं कळत नाही. अख्खी मुंबईचं ट्रॅफिक जाम करून ठेवलं आहे. मला आता कोर्टात जायचं आहे. आत्ता चेक केलं मी, चार तास लागतील सांगितलं. का तर मॅक्रॉनला, मॅक्रॉन काय मॅक्रॉन येणार आहे. मॅक्रॉन येतात ना, यापूर्वी का परदेशी पाहुणे आले नाहीत का या मुंबईमध्ये, या देशामध्ये? पण मॅक्रॉनपेक्षा हा प्रधानमंत्री मोदींचा शो असेल. ते आता गाड्यातून दाखवणार, see Mister Macron, your all photos, <laughs> my party has done this. <laughs> हां, बोला ना, येड्यांची जत्रा आहे. काय करणार आता, आलिया भोगासी.
नाही पण राऊत साहेब,
शेवटी या देशात राहायचं आहे. तापसी कोण, तापसी पन्नू ना, तापसी पन्नू ही तिच्या तोंडून निघालेले जे शब्द आहेत नमस्कार करून, मुझे देश में रहना है, ही या देशाची स्थिती आहे.
तापसी पन्नू.
तुम्हाला या पहिले काय म्हणायचे, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. आता काय, इस देश में रहना होगा तो मोदी मोदी करना होगा. हा, हे जाऊन सांगा कोणतरी मॅक्रॉनला,
नाही पण राऊत साहेब, असं दिसतं आहे की दोन पक्षांमध्ये स्पर्धा आहे, कोण जास्त जोरात स्वागत करतंय, भाजप की शिंदे शिवसेना?
मॅक्रॉनचं. हो,
जी पोस्टर्सचं युद्ध दिसतं आहे.
नाही नाही, कदाचित मॅक्रॉनच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची सुद्धा स्पर्धा सुरू होईल भविष्यामध्ये, की आमचा एक माणूस फ्रान्समध्ये उपमुख्यमंत्री करा. काही काही बोललं, हे येड्यांची जत्रा आहे. हे सरकार आणि हे पक्ष म्हणजे येड्यांची जत्रा आहे. हे बघा, मॅक्रॉनसुद्धा हसेलच. मॅक्रॉन त्याच्या बायकोला फोन करून सांगेलच. हेच ते मॅक्रॉन ना त्यांच्या बायकोने त्यांच्या कानफटात मारली होती विमानात आणि टी व्हीवर पाहिलं. ठीक आहे, चांगलं आहे, करा स्पर्धा, करा स्पर्धा करा.
राऊत साहेब, आता दुसरा विषय आहे ajitpawar यांच्या अपघाती मृत्यूचा. रोहित पवार यांनी दोन प्रेझेंटेशन सादर केल्यानंतर पुन्हा उद्या ते आणखी एक प्रेझेंटेशन सादर करतायत.
हा,
त्याआधी जी माहिती समोर येते की अजित पवारांच्या अपघाताचा खाजगी गुप्तहेर संस्थेकडून तपास होण्याची शक्यता आहे आणि ब्लॅक बॉक्स खराब झाल्याची माहिती समोर आली आहे. रोहित पवार असं म्हणतात, पाच दिवसांपूर्वीच मी शंका उपस्थित केली होती.
एक लक्षात घ्या, अजित पवारांचा अपघात हा नक्कीच संशयास्पद आहे.
आणि रोहित पवार हे फक्त राजकीय नेते नसून रोहित पवार हे त्यांच्या कुटुंबाचे महत्त्वाचे घटक आहेत. ते विधिमंडळाचे सदस्य आहेत. त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना जर संशय असेल आणि सरकारच्या तपासावर विश्वास नसेल तर इतकं मोठं कुटुंब आहे, महत्त्वाचं आहे महाराष्ट्रातलं, देशातलं, त्यांनी जर स्वतंत्र एजन्सी माफत मार्फत काही माहिती काढण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याच्याकडे तुम्ही सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. इतका मोठ्या नेत्याचा मृत्यू संशयास्पदरित्या होतो आणि कुटुंबाचा सरकारी तपास यंत्रणेवरती विश्वास नाही. माझ्या माहितीप्रमाणे ajitpawar यांच्या ज्या काही फाईल्स होत्या ज्यासाठी ते भाजपात गेले, ती फाईल पुन्हा उघडण्यात आली होती त्यांच्या मृत्यूपूर्वी. खास करून जरंडेश्वर साखर कारखान्याचं कर्जाचा विषय होता. ती फाईल इथून अमित शहाकडे गेली क्लोज करण्यासाठी, पण अमित शहाने त्याच्यावरती ही फाईल क्लोज करू नये असा निगेटिव्ह शेरा मारून पुन्हा महाराष्ट्रात पाठवलं. आणि त्यानंतर भाजपचे मंत्री बोलायला लागले, तुमची फाईल बंद झालेली नाही दादा. आणि मग दादा म्हणाले तुमची फाईल आमच्याकडे आहे. इथून ती सुरुवात झाली. ज्या कारणासाठी ajitpawar हे भाजपात गेले, भाजपाबरोबर गेले, ते कारण संपलंच नाही. त्याच्यामुळे दादांनी मागे फिरण्याचा जो एक पुनर्विचार सुरू केला.